नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे अंजली ईश्वरीबरोबर बोलत असते आणि मग त्याच्यानंतर अंजलीला फक्त ईश्वरीच्या मनामध्ये अर्णव बाबतीत काय हे काढून घ्यायचं असतं आणि म्हणूनच आता अंजली एक एक करत बरोबर आता ईश्वरीला त्या टॉपिककडे नेत असते. आणि मग त्या दोघी बोलत असतात तर मग अंजली म्हणते की हा अर्णव कधीही चिडतो. मग आता ईश्वरीसुद्धा बोलू लागते की हो ना ताई, हे अर्णव सर कधी आणि कुठल्या टॉपिकवरनं चिडतील ना त्यांचं काहीही सांगता येत नाही. आणि मग पुढे आता इथे अंजली सांगत असते, खरं तर तुला एक सांगू का, अर्णवला ना दुःख झालेलं असणार आहे की तू इंदोरला जातीयेस. मग पुढे ईश्वरी म्हणू लागते की नाही ताई, तसं तर बिलकुलही नसेल, त्यांना काय फरक पडणार आहे माझ्या इंदोरला जाण्याने, उलट त्यांना तर माझ्यावरती चिडण्याचं एक कारणच हवं असतं. मी इंदोरला जाते उलट त्यांना छान वाटतं आणि मी जाताना सांगितलं नाही ना म्हणून त्यांचा जास्त इगो दुखवला गेला असेल आणि त्याच्यामुळेच तर ते चिडले असतील. आणि मग पुढे आता अंजली म्हणते त्याचंच तर वाईट वाटतं ना, कारण त्याच्या स्वभावाचा पुढे जाऊन प्रॉब्लेम यायला नको आणि काही जरी झालं तरीसुद्धा लग्न करावंच लागेल. अर्णवचं लग्न म्हटल्यानंतर ईश्वरी खुश होते, म्हणजे आश्चर्याने पाहू लागते. आणि मग आता अंजली सांगत असते आम्ही विचार करतोय आता इथे अर्णवच्या लग्नाचा. ईश्वरी बोलू लागते की अरे वा बढिया, नेमकं कशी मुलगी हवी आहे तुम्हाला? मग आता त्याच्यानंतर आता अंजली सांगू लागते आम्हाला अशी मुलगी हवी आहे की जी त्याला समजून घेईल, सांभाळून घेईल, जी मुलगी त्याचा स्वभाव असा परफेक्ट ओळखू शकेल. आणि मग ईश्वरीसुद्धा म्हणते की हो तुमचं बरोबर आहे. आणि मग अंजली सांगू लागते आणि कधी ना कधी लग्न करावंच लागेल, असं एकटं राहून कसं काय चालेल, म्हणून मी आजी मामा म्हणून आम्ही त्याच्या लग्नाच्या मागे लागलो आहे. आता ईश्वरी शांतपणे इथे अंजलीचं बोलणं ऐकत असते, पण मात्र आता ती हसायला लागलेली असते. आणि मग त्याच्यानंतर आता इथे अंजली सांगू लागते की तुला माहिती आहे का आम्हाला कशी मुलगी हवी आहे, जिला ना त्याचं मन वाचता येईल. मी काय म्हणते ईश्वरी, तू बोलून बघतेस का एकदा अर्णवशी? ईश्वरी लगेच आश्चर्याने म्हणते मी कसं काय बोलणार. मग अंजली सांगू लागते की एकदा त्याला विचारून बघ की त्याच्या मनामध्ये आहे का एखादी मुलगी, म्हणजे तू तुझ्या आयडियाने विचार, कदाचित तो तुला सांगू शकेल. आणि मग आता याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते ही किती पर्सनल गोष्ट आहे आणि सर मला काय सांगतील त्यांच्या मनामध्ये काय आहे. मग अंजली म्हणू लागते अगं सांगतील ना तुला, म्हणजे आता तू त्यांची पी ए होतीस म्हणून तुमच्यामध्ये ते ट्विनिंग जुळून जुळून आलं आहे आणि खरं तर तू क्लोज आहेस त्याला. ईश्वरी पुढे बोलू लागते तसं काही नाही आहे, सरांच्या नजरेमध्ये मी फक्त एक एक्स एम्प्लॉई आहे आणि जिला फक्त गडबड गोंधळ आणि फालतूची बडबड करता येते, मैत्री वगैरे तर तसं काहीच नाही आहे. बॉस आणि एम्प्लॉईचं नातं होतं फक्त आमच्यामध्ये आणि आता ते सुद्धा राहिलेलं नाही आहे. पुढे मग आता ईश्वरीच्या बोलणं ऐकल्यानंतर अंजली तर शांत झालेली असते. आणि मग आता इथे अंजलीला समजलेलं असतं की अर्णवबद्दल ईश्वरीला काहीच वाटत नाही. अर्णव म्हणू लागतो की म्हणजे तुला काहीच नाही वाटत. अंजली म्हणत असते तुला काहीच नाही वाटत अर्णवबद्दल. ईश्वरी सांगू लागते की हो वाटतं ना, एक अनुभवी बिझनेसमन म्हणून आदर वाटतो त्यांच्याबद्दल, पण त्याच्यापेक्षा त्यांची भीतीच जास्त वाटते. ते खूप चिडायचे ना म्हणून मी कधी कधी त्यांच्यावरती गुस्सा करायचे, पण मात्र भीतीच जास्त वाटायची. बोलता बोलता कब मौसम बदल जाएगा ना काहीच सांगता येत नाही. आणि मग आता इथे अंजली तर शांतच झालेली असते, पण मात्र तेवढ्यात अंजलीच्या मोबाईलवरती मामाचा फोन येतो आणि मामा विचारतात, अगं तू अर्णवशी पत्रिका प्रकरणाबद्दल काही बोलली होतीस का? मग आता इथे अंजली सांगू लागते, नाही मी काहीही नाही बोलले, मी तर इथे ईश्वरीकडे आली आहे, माझी आणि त्याची काही भेटच नाही आहे. अंजली विचारत असते की काय झालंय, तर मग मामा सांगू लागतात की अर्णवशी काही कॉन्टॅक्ट होत नाही आहे. हे ऐकल्यानंतर तर अंजलीला धक्काच बसतो, ती घाबरून गेलेली असते. पुढे आता मामा सांगू लागतात की मी ऑफिसमध्ये फोन केला होता, पण मला कळलं की तो ऑफिसमधनं घरी जायला निघालाय आणि तरीसुद्धा तो अजून घरी पोहोचलेला नाही आहे आणि त्याची कार अजूनसुद्धा ऑफिस पार्किंगमध्येच आहे. आता हे सर्व ऐकल्यानंतर अंजली घाबरून गेलेली असते आणि म्हणू लागते, बरं ठीक आहे थांब मी निघते लगेच. आणि मग आता ती निघायला लागते तर ईश्वरी विचारते की ताई काय झालंय, म्हणजे एवढ्या घाबरून का गेलाय? अंजली पुढे बोलते की अगं अर्णवशी काही कॉन्टॅक्ट होत नाहीये, एरवी तो असं काहीही करत नाही, म्हणजे कुठे मीटिंग असेल, ऑफिस बाहेर जायचं असेल तर तो इन्फॉर्म करतो आणि त्याचा फोन कधीच बंद नसतो. ईश्वरी म्हणू लागते, ताई अहो एखादं लहान मूल हरवल्यासारखी काळजी करताय तुम्ही, सर कधी हरवणं शक्य तरी आहे का? आता थोड्या वेळामध्ये ते सुखरूप घरी येतील, ताई फिकर नॉट. ईश्वरी असं बोलत असते की जणू काय तिला अर्णवची काहीही काळजी नाही आहे आणि तसं ती अंजलीला फक्त दाखवत असते की ईश्वरी घाबरल्यानंतर अंजलीला अजून टेन्शन येऊ नये म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इथे अंजलीला समजलेलं असतं की हिला चिंटूची तर काहीच काळजी वाटत नाही आणि मग अंजली ईश्वरीचा निरोप घेऊन लगेच तिकडनं निघून जाते. पण मात्र ईश्वरीला खरोखर अर्णवची खूप काळजी वाटलेली असते आणि मग ईश्वरी स्वतःशीच म्हणते की कुठे गेले असतील अर्णव सर नेमकं, आणि ती हा विचार करता खूप घाबरून गेलेली असते. ताईंसमोर जर मी काळजी दाखवली असती तर त्यांना आणखी टेन्शन आलं असतं, पण नेमकं अर्णव सर कुठे गेले असतील, साधं सांगून जावं त्यांना एवढं सुद्धा नाही कळत का? सगळ्यांना टेन्शनमध्ये टाकून हे गायब झालेत. ईश्वरी अर्णवला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र अर्णवचा फोन स्विच ऑफ येत असतो. आता हे ऐकल्यानंतर तर तिला आणखीनच भीती वाटायला लागते. ईश्वरी अर्णवचा विचार करता अस्वस्थ झालेली असते. आता ईश्वरी म्हणते की मी त्यांना मेसेज टाकून ठेवते, म्हणजे जसं की मेसेज डिलिव्हर झाला तर मला लगेच कळेल. ईश्वरी अस्वस्थ होत म्हणत असते की सगळ्यांना काळजी टाकायची ना सरांना सवयच आहे आणि ती सुद्धा अर्णवचा विचार करता खूप घाबरून गेलेली असते. त्याच्या इकडे दुसरीकडे आजी मामा आता सगळेच खूप टेन्शनमध्ये असतात. आजी तर विचार करत म्हणत असते की चिंटू असं कधीच नाही करत, खूप टेन्शन आलं आहे मला, काय झालं असेल नेमकं. आता इथे आकाशसुद्धा अर्णवला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्याच्यानंतर आता इथे तेवढ्यात अंजली येते आणि आता इथे आजी लगेच म्हणते, अंजली अगं मला खूप टेन्शन आलं आहे. मग पुढे अंजली म्हणू लागते आजी तू अजिबात घाबरू नको, आपला अर्णव सुखरूप घरी परत येईल. वल्लरीला तर काहीच वाटत नसतं, पण मात्र ती नाटकं करत म्हणते की देवा माझ्या अर्णवला लवकर घरी पाठव. इकडे आकाश अर्णवला फोन ट्राय करत असतो पण त्याचा मोबाईल स्विच ऑफच येत असतो. आता आजी म्हणत असते अंजली खरंच खूप टेन्शन येत. अंजली सांगत असते आजी तू अजिबात काळजी करू नको, येईल तो घरी. आणि मग त्याच्यानंतर आता इथे तेवढ्यात अर्णव येतो. अंजली म्हणत असते आपण त्याला बघूयात का, पण मात्र अर्णवला पाहता सगळेच आता आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागतात. घरच्यांचे चेहरेसुद्धा शांत झालेले असतात आणि अर्णवला सुद्धा प्रश्न पडतो की नेमके झालंय तरी काय. आणि मग आजी आणि अंजली दोघी अर्णववरती खूप चिडलेले असतात. आजी लगेच ओरडत विचारते की चिंटू तू कुठे होतास, किती वेळ झाला? मग आता अर्णव आश्चर्याने विचारतो की काय झालं नेमकं, तुमचे सगळ्यांचे चेहरे एवढे पडलेले काय? पण मात्र सगळे शांतपणे इथे अर्णवकडे बघत असतात. अर्णव म्हणू लागतो तुम्ही सगळे माझी वाट बघत होतात. आजी रडतच सांगू लागते की वाट नाही बघणार मग काय होणार, किती वेळ झाला तुला फोन करत होतो, तुझा फोनसुद्धा लागत नव्हता. पुढे मग अंजलीसुद्धा खूप चिडलेली असते आणि रागातच अर्णवकडे बघत असते. मग अर्णव आता त्याच्यानंतर इथे आता आजीकडे येतो. आजीला सावरत म्हणतो आजी अगं काय झालं, रडतीयस का तू? पण आजी अर्णववरती चिडलेली असते आणि म्हणू लागते की बोलू नको तू माझ्याशी, मला नाही बोलायचंय. अर्णव त्यांचे चेहरे पाहता विचारत असतो की एवढं काय झालंय पण? आजी इथे रडत असते तर अर्णव आजीला रडण्यापासून शांत करत असतो. पुढे मग आजी म्हणू लागते की मला तुझी खूप काळजी वाटते, कुठे होतास तू? मग आता अर्णव त्याचं कारण सांगतो की अगं आजी तसं काहीही नाही आहे, माझ्या मोबाईलची बॅटरी स्विच ऑफ झाली होती म्हणून मोबाईल ऑफ होता आणि मग लावण्या मला कॉफी प्यायचं असं म्हणत होती म्हणून मी तिला इग्नोर करून तिकडनं कॅब बुक करून निघून आलो. वाटेमध्ये जरा थोडीशी गर्दी होती म्हणून यायला उशीर झाला, बाकी काहीही नाही. मी घरी उशिरा आलो म्हणून एवढा राग आला का? आणि मग अर्णव आजीला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव पुढे बोलू लागतो की I hope की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली आहेत. मामा आता पुढे बोलू लागतात की आपला ना तू बराच वेळ डोळ्यासमोर नसला की आईला टेन्शन येतं. पुढे मग आता अर्णव म्हणतो की अगं आजी टेन्शन नको घेऊ, एवढं सगळं एकत्र सहन केलं आपण आणि तू आता कसली एवढी काळजी करतीयेस? आजी सांगत असते तुझं सगळं मार्गी लागेपर्यंत काळजी तर असणारच ना, तुझ्या सुखाच्या आड काहीही यायला नको. अर्णव बोलू लागतो की मला थोडा उशीर झाला आणि तू डायरेक्ट माझ्या सुखापर्यंत पोहोचलीस. आजी अगं अजिबात टेन्शन घेऊ नको, एवढी गोड आजी असताना आणि एवढी स्ट्रॉंग आजी असताना सुख माझ्यापासून दूर जाईल का? आता इथे आजी म्हणत असते की मी नाही आहे तुझ्या बाबतीत स्ट्रॉंग आणि आजी खूप रडत असते. अर्णव मग आजीला जवळ घेऊन तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला रडण्यापासून शांत करत असतो. ही इमोशनली मोमेंट पाहता सर्वांनाच खूप छान वाटत असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीसुद्धा अर्णवच्या विचारांमध्ये खूप आता इथे अस्वस्थ असते. अर्णवचा अजूनपर्यंतही फोन उघडलेला नाही आहे म्हणून तिला खूप टेन्शन म आलेलं असतं आणि ती इकडे तिकडे चकरा मारत असते. नम्रतासुद्धा ईश्वरीची ती सगळी गंमत पाहत असते.
मग त्याच्यानंतर आता इथे नम्रता म्हणते, अगं ईशू तू जरा शांत हो. पण मात्र ईश्वरी म्हणते, अगं कशी शांत होऊ, अर्णव सरांचा अजून माझं कॉन्टॅक्टही झालेला नाही आहे. तेवढ्यात अर्णवचा मेसेज डिलिव्हर झाला असं तिला मेसेज दिसतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच इथे अर्णवला फोन लावते. आणि मग आता ईश्वरीचा फोन आल्यानंतर ईश्वरी लगेच म्हणते की सर कुठे होतात तुम्ही? असं न सांगता कोणी निघून जातं का? कुठे गेला होतात तुम्ही? मी तुम्हाला मेसेज करून ठेवला होता, आता मेसेज डिलिव्हर झाल्याचं कळलं आणि मी लगेच तुम्हाला फोन केला. आणि मग त्याच्यानंतर इथे अर्णव तर खूप चिडलेला असतो, कारण ईश्वरी इंदोरला निघून गेली आहे. म्हणजे त्याला ही गोष्ट माहीतच नसते की ईश्वरी घरी आहे म्हणून. पुढे अर्णव विचारतो, मी गायब झाल्याचं तुला कसं काय समजलं? तर मग ईश्वरी म्हणते, मला अंजलीताईकडनं कळलं, अंजलीताईकडनं कळलं मला. अर्णव लगेच आश्चर्याने विचारतो, ताई तुला भेटली म्हणजे तू कुठे आहेस नक्की? ईश्वरी सांगते की मी घरी आहे. मग अर्णव म्हणतो, अरे हा, तुम्हाला तर माहीतच नाही आहे की आमचं इंदोरला जाणं कॅन्सल झालं आहे. आणि मग पुढे अर्णवसुद्धा चिडतो आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणू लागतो की मिस इंदोर, तुला आधी सांगायला काय झालं होतं? तुला साधं इन्फॉर्मसुद्धा करता येत नाही का की सर इंदोरला जाणं कॅन्सल झालं म्हणून? हे तुझं ना रिस्पॉन्सिबल बिहेवियर म्हणून मला तुझा राग येतो. तुला साधी कर्टसीसुद्धा नाही आहे. आता तू मला कशी काय कळणार की तू गेली नाही आहेस ते? टी व्हीवरती न्यूज देणार होती का? कॉमन सेन्स असतो मिस इंदोर. आणि असं अर्णव नॉनस्टॉप ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरीसुद्धा शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकते आणि मग त्याला शांत करत म्हणते, सर झालं तुमचं, बोलू का मी आता? आम्ही इंदोरला जाणार नाही आहोत हे मी तुम्हाला का कळवायचं? त्याचं एक कारण तुम्ही फक्त मला सांगा. आणि एवढं काय तुमचं माझ्या वाचून काम अडलेलं होतं? आणि मग पुढे आता अर्णव म्हणू लागतो की प्रत्येक वेळी कामच असलं पाहिजे का? ईश्वरी सांगते की हो सर. अहो तुम्ही मुळात म्हणजे माझ्यावरती एवढी चिडचिड का करताय हेच मला कळत नाही आहे. सर तुम्ही खूप अजीब आहात. मी तुम्हाला एवढ्या काळजीने मेसेज फोन केला त्याचं काहीच नाही आहे आणि वरती तुम्ही माझाच क्लास घेताय. आणि तुमचं काय, तुम्ही कोणालाही न सांगता ऑफिसमध्ये फोन बंद करून गायब झाला होता त्याचं काय? मग आता अर्णव आता ईश्वरीशी बोलत असतो, पण आता ईश्वरीसुद्धा अर्णवचं काहीच ऐकून घेत नसते. आणि मग ईश्वरी बोलते, जाऊ द्या सर, मला तुमच्या अशा भांडणामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, मी ठेवते फोन, गुड नाईट. आणि मग ईश्वरी लगेच फोन बंद करून टाकते. फोन बंद झालेला असतो, पण अर्णव खूप खुश होतो की ईश्वरी इंदोरला गेलेली नाही आहे. पुढे मग ईश्वरी खूप चिडलेली असते. मग नम्रता तिला शांत करत पाणी प्यायला देते. ईश्वरी पाणी पिते आणि नम्रताशी बोलू लागते की कदरच नाही आहे माणसांची यांना, काळजीने मेसेज आणि फोन करणाऱ्यांवरती उलट बरसताय. आणि मग त्याच्यानंतर आता इथे अर्णव मिस ईश्वरीला मेसेज करून कळवतो की मिस इंदोर, मी रागाच्या भरामध्ये खूप बोलून गेलो, खरंच सॉरी, एवढी चिडायची गरज नव्हती, गुड नाईट. आणि मग त्याच्यानंतर हे सगळं ईश्वरी मेसेज ऐकल्यानंतर तिचा राग शांत झालेला असतो. नम्रता आता म्हणते, आता काय झालं पुढे? ईश्वरी म्हणू लागते, मी काय नाही रिप्लाय करणार, एवढं वाईट वाटतंय पण मात्र जन्मामध्ये कधी सॉरी असा रिप्लायसुद्धा नाही येणार या भडकूचनचा.
आणि मग त्याच्यानंतर नम्रता सांगत असते, रिप्लाय तर करायला पाहिजे, नाहीतर ते वाईट दिसेल. ईश्वरी सांगत असते, दिसू दे वाईट, काहीही जरूरत नाही आहे रिप्लाय वगैरे देण्याची आणि थोडीच मी त्यांची पी आहे. ईश्वरीने ठरवलेलं असतं की रिप्लाय करायचा नाहीच म्हणून, पण मात्र त्याच्यानंतर आता ईश्वरी लगेच झोपून जाते. अर्णव इकडे ईश्वरीच्या मेसेजचा रिप्लायची वाट बघत असतो आणि त्याच्यामुळे आता अर्णव चिडलेला असतो. मग त्याच्यानंतर इथे अंजली आणि मामा बोलत असतात. अंजली आता सांगते की ईश्वरीच्या घरी गेले होते, पण तिच्याकडनं जे उत्तर अपेक्षित होतं ते नाही मिळालं. मामा आता म्हणू लागतं, तू त्यांना थेट विचारलंस, पण अंजली सांगते नाही, थेट नाही विचारलं, कोढ्यात बोलले, पण मात्र त्याच्यावरनं एवढं तर कळलं की तिला अर्णवबद्दल काहीही वाटत नाही. मामा आता सांगत असेल कदाचित ती लाजत असेल, संकोच वाटत असेल. अंजली म्हणत असते, मामा प्रेम असं लपून नाही राहत, ती बोलत जरी काही असली तरीसुद्धा डोळ्यामध्ये दिसतं ना. मामासुद्धा आता शांत झालेले असतात आणि मग त्यांना दोघांनाही पुढे काय करावं काहीच समजत नसतं. तर मग त्याच्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, लावण्य आणि ईश्वरी बोलत असतात. लावण्य आता म्हणते, सारखं सारखं इथे येऊन ए आरच्या मागे पुढे करून तुला इथे एंट्री नाही मिळणार. मग आता ईश्वरी सांगते की मी अर्णव सरांना भेटूनच जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच इथे अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि अर्णवला हॅलो गुड आफ्टरनून असं म्हणते आणि मग त्याच्यामुळे अर्णवसुद्धा इथे आता आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. तर मग मित्रांनो नेमकं पुढील भागामध्ये काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.